हिंदी सक्ती विरोधात दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्र एकच मोर्चा. उद्धव आणि राज ठाकरेंचा एकत्र फोटो पोस्ट करत खासदार संजय राऊतांची घोषणा. हिंदी सक्ती विरोधातील मोर्चाच्या निमित्तानं ठाकरे बंधू एकत्र येणार. ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो ट्विट करत राऊतांची पोस्ट. मराठी माणसाचे दोन मोर्चे निघणं योग्य दिसत नाही. राज ठाकरेंशी फोनवरून चर्चा, खासदार संजय राऊतांची माहिती. एकत्रित मोर्चा काढण्याबाबत दोन्ही बंधूंचं एकमत झाल्याची राऊतांची माहिती. हिंदी सक्ती विरोधातील मोर्चात कुठलाही झेंडा नसेल तर केवळ अजेंडा. संजय राऊतांनी सांगितली राज ठाकरेंसोबतच्या चर्चेची इनसाइड स्टोरी. वेळ आणि ठिकाण दोन्ही पक्ष मिळून ठरवतील, राऊतांची माहिती. संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीस आणि अमित शहांना डिवचलं. इंग्रजी ट्विटमध्ये ठाकरे is the brand असं म्हणत फडणवीस, शहांना राऊतांनी डिवचलं. राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल, मनसे नेते संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. 5 जुलैला दोन्ही ठाकरेंचा एकत्र मोर्चा, देशपांडेंकडूनही दुजोरा. हिंदी सक्ती विरोधातील राज ठाकरेंच्या नियोजित मोर्चात सहभागी होणार का, शरद पवारांना माध्यमांचा सवाल. त्यावर कुणीही सांगतो म्हणून मोर्चात सहभागी व्हायचं का, पवारांचा प्रतिसवाल. दोन्ही ठाकरे असल्यानं आनंद, मोर्चामुळे सुरुवात चांगली झाली, मनसे नेते प्रकाश महाजन यांची प्रतिक्रिया. मराठी माणसासाठी कुणीतरी उभा आहे याची जाणीव, महाजनांचं विधान. दोन्ही ठाकरे एकत्र येणं ही आनंदाची गोष्ट. दोघेही माझे भाचे एकत्र आल्यानं आनंदच, ठाकरे बंधूंचे मामा चंदू मामा वैद्य यांची प्रतिक्रिया. संजय राऊतांचं ट्विट बघून महाराष्ट्र द्रोहींचा प्रचंड जळफळाट झाला असेल, रोहिणी खडसेंची विरोधकांवर टीका. कुटुंब एकत्र येत असेल तर स्वागतच, खडसेंची प्रतिक्रिया. मराठीसाठी दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर मराठी मनांसाठी हा अत्यंत आनंददायी क्षण, रोहित पवारांची प्रतिक्रिया. मोर्चाच्या आधीच सरकारला नमतं घ्यावं लागेल, पवारांचं विधान. मराठी माणसासाठी हा मोर्चा एकत्र निघणार असून दोन्ही भाऊ एकत्र यावेत ही जनभावना असल्याची अंबादास दानवेंची प्रतिक्रिया. हिंदीला विरोध नाही पण मराठी म्हणून सर्व बांधवांनी एकत्र यावं, दानवेंकडून आवाहन. 7 जुलैला आमचा केवळ मोर्चा नाही तर आंदोलन, मराठी अभ्यास केंद्र समितीचे समन्वयक दीपक पवार यांची माहिती. तर 29 जूनला शासन निर्णयाची होळी करणार असल्याचाही दीपक पवारांचा इशारा. ठाकरे बंधू गैरसमजाचे बळी झाल्याची भाजप नेते आशिष शेलारांची प्रतिक्रिया. भाजप मराठीसाठी आग्रहीच, मात्र पर्यायी ऐच्छिक भाषा म्हणून हिंदी आहे, शेलारांचं विधान.
हिंदी सक्ती करणाऱ्यांचा आणि राज ठाकरेंच्या भूमिकेचा असे दोन वेगवेगळे मोर्चे आहेत. कोण कुठल्या मोर्चात जातंय ते पाहतोय. आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याची उदय सामंतांची प्रतिक्रिया. मराठी लोकांची दिशाभूल करण्याचं काम ठाकरे करतायत, भाजप नेते प्रसाद लाड यांची टीका. तर संजय राऊतांच्या ट्विटवर मनसेची अधिकृत भूमिका नाही असंही प्रसाद लाड यांचं विधान. पहिलीपासून हिंदीची सक्ती करणं योग्य नाही, मात्र पाचवीपासून हिंदी शिकवली जावी, शरद पवारांची हिंदी सक्तीवर प्रतिक्रिया. मराठी हिंदी वादाचं राजकारण हाणून पाडण्यासाठी भाजपची रणनीती. मराठी हिंदी राजकारणाला आता मराठी अभिजात भाषेचा तडका. अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतल्याचा भाजप प्रचार करणार. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देऊन उपकार केल्याचं वाटत असेल तर गुजरातीला अभिजात दर्जा देऊन दाखवा, मनसे नेते संदीप देशपांडेंकडून भाजपला थेट आव्हान. पहिलीपासून 3 भाषा शिकवल्या तर कठीण होईल, त्यामुळे हिंदी भाषा लादण्याची गरज नाही, मंत्री छगन भुजबळांचा सरकारला सल्ला. लोकांचा विरोध पाहता हिंदीचा दबाव टाकणं योग्य नसल्याची भुजबळांची प्रतिक्रिया. पहिली आणि दुसरीला हिंदीचा अभ्यासक्रम नसेल आणि परीक्षाही नसेल असंही दादा भुसे म्हणाले. पहिली दुसरीला हिंदीची पुस्तकं असतील पण ती शिक्षकांसाठी असतील आणि विद्यार्थ्यांसाठी नसतील असं त्यांनी स्पष्ट केलं. पहिलीपासून हिंदी ठेवण्यावर सरकार ठाम आहे. पहिलीपासून हिंदी असेलच पण ती मौखिक स्वरूपात शिकवली जाईल असं शिक्षण मंत्री दादा भुसेंचं विधान. खासदार संदीपान भुमरेंच्या चालकाच्या नावे 150 कोटींची जमीन, हैदराबादच्या सालारजंग कुटुंबातील वंशजानं जमीन भेट दिल्याची माहिती. 150 कोटींची जमीन भेट दिल्याचं प्रकरण, भुमरे पिता पुत्र आणि चालक जावेद रसूलची चौकशी सुरू. परभणीतील एका वकिलानं दाखल केलेल्या तक्रारीवरून हा तपास. 150 कोटींची जमीन भेट दिल्याचं प्रकरण, जागा गिफ्ट दिले ते माझे ड्रायव्हर, परंतु त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी माझा कुठलाही संबंध नाही, आमदार विलास भुमरेंची प्रतिक्रिया. भुमरेंच्या ड्रायव्हरचा पगार 25,000 आणि त्याला कोट्यवधी रुपयांची जमीन दिली जाते, हा केवळ सत्तेच्या बळावर जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न असल्याचा अंबादास दानवेंकडून आरोप. शिवसेनेचं मुखपत्र सामनाच्या मुखपृष्ठावर राज ठाकरेंची फोटोसह बातमी. राज ठाकरेंनी दादाचा भुसा केला या मथळ्याखाली सामनाची बातमी. दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन काम केलं तर चांगलंच, मतभेद विसरून चांगलं काम केलं तर वाईट वाटायचं कारण नाही, शरद पवारांचं सूचक वक्तव्य. माजी आमदार झिशान सिद्दीकीच्या कार्यालयाबाहेरून दोघे ताब्यात, दोघेही झिशान यांचा पाठलाग करत असल्याची माहिती. सोलापूरचे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर गुन्हा दाखल. मनोहर सपाटेंवर महिलेचा विनयभंग केल्याचा आरोप आहे.
अंबरनाथमधील शहर उपाध्यक्षांच्या हत्येतील आरोपीला राजकीय राजाश्रय. आरोपी डी मोहन यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं शहरात खळबळ. चिपळूणमध्ये आणखी एक राजकीय भूकंप होण्याचे संकेत. उद्योगमंत्री उदय सामंतांनी घेतली प्रशांत यादव यांची भेट. या भेटीमुळे प्रशांत यादव शरद पवारांच्या राष्ट्रवादीला रामराम करण्याची शक्यता. नाशकात ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक मोठा धक्का. महानगर प्रमुख विलास शिंदे शिवसेनेत प्रवेश करणार. रविवारी 8 माजी नगरसेवकांसह पक्षप्रवेश करणार. शक्तीपीठ महामार्गाविरोधात 1 जुलैला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन. काँग्रेसच्या सतेज पाटलांचा इशारा. धाराशिवमध्ये शेतकरी आंदोलनानंतर महामार्गाची मोजणी प्रक्रिया थांबवली. शक्तीपीठाला विरोध करणाऱ्या आणि समर्थन करणाऱ्यांच्या भूमिका मला जाणून घ्यायच्या आहेत, शरद पवारांचं विधान. दोन्ही भूमिका समजून घेतल्याशिवाय भाष्य करणं योग्य नसल्याचंही म्हणणं. मराठा आरक्षण याचिकेवर जुलैमध्ये सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. 10% अंतरिम आरक्षण कायम ठेवण्याच्या न्यायालयाच्या आदेशाला आव्हान. मुख्यमंत्र्यांच्या वीज स्वस्त केल्याच्या बातमीत हातचलाखी असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलाय. 100 युनिटपर्यंत वीज स्वस्त केली, पण त्यापुढच्या वर्गासाठी वीज दरवाढ केल्याचं दानवेंनी पुराव्यानिशी सादर केलंय. ठाण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर आनंद दिघेंचं भव्य स्मारक उभारणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. कोकण, विदर्भ आणि घाटमाथ्यावर पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा इशारा आहे. काही भागात अतिमुसळधार सरींची शक्यता असल्याचा अंदाज. नाशिकच्या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. गोदावरी नदी पात्रातील सोमेश्वर धबधबा प्रवाहित. मात्र गोदावरी नदीच्या प्रदूषणामुळे पर्यटकांना माघारी फिरावं लागतंय. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर भोवरी धबधबा प्रवाहित झालाय. निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी भाविकांसह पर्यटकांची गर्दी. वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काल पावसानं तिघांचा बळी घेतला. वर्ध्यात दोघा चुलत भावांचा वीज कोसळून मृत्यू, तर यवतमाळमध्ये एका रासायनिक कंपनीची भिंत कोसळून एक महिला ठार झाली आहे. वाशिमच्या रिसोडमध्ये कालच्या पावसामुळे जायखडा गावात शेती खरडून गेली. रिसोड तालुक्याला पावसानं झोडपल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. वाशिममध्ये शेतकऱ्याचा रुद्रावतार. जायखडा गावात शेती खरडून गेली. 24 तास उलटूनही प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी पाहणी करण्यास न आल्यानं शेतकरी आक्रमक. वर्ध्यात झालेल्या पावसामुळे सेलसुरा परिसरातील भदाडी नदीला पूर आलाय. भदाडी नदीचे पाणी शेतात शिरलं. 50 हेक्टर शेती पुराच्या पाण्याखाली गेली आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यात पावसाचा कहर. शेतातील सोलार उद्ध्वस्त, तर अनेक शेतांना तळ्याचं स्वरूप. जोगेश्वरी, आंचळ, कुकसा परिसरातील शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच हळद लावलेली हळद पाण्यात.
वर्ध्याच्या सरुळ भागात शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. यशोदा नदीला पूर आल्यानं शेतात सर्वत्र पाणीच पाणी. विदर्भात झालेल्या पावसामुळे पैनगंगा नदीला पूर आलाय. हिंगोली परिसरात नदीकाठच्या शेतीला फटका. पुराचं पाणी शेतीमध्ये शिरल्यानं सोयाबीन, हळद या पिकांचं मोठं नुकसान. विदर्भात झालेल्या पावसामुळे हिंगोलीत पैनगंगा नदीला पूर. आजूबाजूला पाऊस नाही पण नदी दुथडी भरून वाहते असं दृश्य सध्या दिसतंय. वाशिमच्या पिंपरी सरहद आणि कुकसा गावाजवळील उतावळी नदीला मोठा पूर आलाय. शेत जमिनींमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. वाशिमच्या पिंपरी सरहद आणि कुकसा गावाजवळील उतावळी नदीला मोठा पूर. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. वाशिम अकोला जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णा नदीला पूर आलाय. प्रशासनाकडून नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या कांचनगंगा नदीला पूर. पुरामुळे डोणगाव परिसरात नागरिकांची तारांबळ. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे उटी गावाला पाण्याचा वेढा. नाल्याचं पाणी घरात शिरल्यानं नागरिकांचे हाल. अकोला जिल्ह्यातील बाळापूर शहरात पावसाचा कहर. शहरातून वाहत असलेल्या मन, महेश आणि विद्रुपा या तीन नद्यांचं पाणी शहरात शिरल्यानं नागरिकांची तारांबळ. अकोल्यातील बाळापूर शहरात बॅरेजच्या गेटमध्ये बिघाड झाल्यामुळे पूरस्थिती. अनेक घरांमध्ये नद्याचं पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत. दापोलीच्या वेळास गावाला उधाणाच्या लाटांचा तडाखा. एकीकडे रस्त्याची धूप तर दुसरीकडे भरतीच्या काळात रस्त्यावर साचणाऱ्या कचऱ्यामुळे होतीये वाहतुकीला अडचण. धूप प्रतिबंधक बंधाऱ्याच्या जुन्या मागणीला पुन्हा एकदा जोर. रत्नागिरीच्या गणपतीपुळे मंदिराला खवळलेल्या समुद्राचा फटका. मंदिर परिसरात समुद्राच्या लाटांचं पाणी. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात हजारो हेक्टर शेती खरडून गेली आहे. शेतीला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. काल झालेल्या पावसाच्या कहरानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. वाशिम शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एक बुर्जी प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. गेल्या 24 तासात बरसलेल्या पावसामुळे धरणात 25% पाणीसाठा. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात पावसाची जोरदार बॅटिंग. बालखेड धरण 80% भरलं. धरणातून सध्या 5754 क्युसेक वेगानं कादवा पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू. यवतमाळच्या महागाव तालुक्यात पावसामुळे नदी नाले तुडुंब. करंजखेड रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहू लागल्यानं पूल बंद. नाशिकमध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान. सलग सुरू असलेल्या पावसामुळे आवक घटून भाजीपाल्यांचे भाव कडाडले. वसई विरार परिसराला पाणी पुरवठा करण्यासाठी विक्रमगड तालुक्यात देहर्जी धरणाची निर्मिती. धरणाचं बांधकाम अंतिम टप्प्यात असून पहिल्याच पावसात धरणात 5% पाणीसाठा.
राज्यात गुरुवारी कोरोनाचे 24 नवे रुग्ण आढळले. जानेवारी 2025 पासून आतापर्यंत एकूण 2225 रुग्णांची कोरोनावर मात. राज्यात पावसाळ्याच्या सुरुवातीलाच डेंग्यू आजारानं जोर पकडला असून 6 महिन्यात 2031 रुग्ण आढळल्यात. मुंबईत सर्वाधिक 395 रुग्णांची नोंद. राज्यात डेंग्यूचे 2031 तर कावीळचे 514 रुग्ण सक्रिय. दूषित पाण्यामुळे कावीळची लागण झाल्यानं 3 जणांचा मृत्यू. भिवंडी तालुक्यात खारबाव स्थानकाजवळ धोकादायक पद्धतीनं प्रवास. पुलाअभावी जीव मुठीत धरून रेल्वे रूळ पार करण्याची नागरिकांवर वेळ. 11वी प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी पुन्हा लांबणीवर. 30 जून रोजी यादी जाहीर होणार असल्याची माहिती. बोगस शालार्थ आयडी आणि शिक्षक भरती घोटाळा प्रकरण, आणखी तिघांना एसआयटी कडून अटक. चेतक डोंगरे, सदानंद जांगडे आणि गंगाधर डोंगरेला अटक करण्यात आली आहे. 16 अब्ज ऑनलाईन पासवर्ड चोरी झाल्यामुळे CRT in टीमकडून नवे सर्व पासवर्ड तातडीनं बदलण्याचा नागरिकांना सूचना. सुरक्षेसाठी मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन आणि अँटीव्हायरस वापरण्याचं आवाहन. पुण्यात सर्व स्कूल बस आणि व्हॅनमध्ये 31 जुलैपर्यंत सीसीटीव्ही लावणं बंधनकारक. 1 ऑगस्टपासून नियमभंग केल्यास कारवाई होणार. उमरगा तालुक्यातील सावळसूर गावात ग्रामसेवकाचा बनावट सही शिक्का वापरून बांधकाम कामगार प्रमाणपत्राचं वाटप. या प्रकरणी मोठं रॅकेट असण्याची शक्यता. बुलढाणा पोलीस अधीक्षक पदाचा तिढा कायम आहे. बुलढाण्यात 2 पोलीस अधीक्षकांची नेमणूक. पोलीस अधीक्षक वादावर कॅटमध्ये 4 जुलैला पुढील सुनावणी. धाराशिवमधील सोयाबीन उत्पादकांसमोर नवं संकट. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसमोर पैसा अळीचं नवं संकट. रोहा तालुक्यातील नागोठाण्यातील मोघलकालीन पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. ABP माझानं कमकुवत आणि धोकादायक पुलाची बातमी दाखवल्यानंतर दखल. भंडाऱ्यातील पवनीतील वैनगंगा नदीच्या पुलावर वाघाचं पिल्लू सैरावैरा धावत असल्याचं आढळलं. वाहनांच्या प्रकाशात जीव वाचवण्याची धडपड करत असतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. आज काटेवाडीमध्ये तुकोबांच्या पालखीचं मेंढ्यांचं गोल रिंगण. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत रिंगण सोहळा पार पडणार. माऊलींच्या पालखीचं आज चांदोबाचं लिंबमध्ये उभं रिंगण, तर पालखीचं तरडगावमध्ये मुक्काम. संत मुक्ताईंची पालखी 21व्या दिवशी धाराशिव जिल्ह्यात दाखल झाली. पारगावमधील मुक्कामानंतर दिंडीचे भूमकडे प्रस्थान. बीडच्या गहिनीनाथ गड संत वामनभाऊ महाराजांच्या दिंडीचं पंढरपूरकडे प्रस्थान. पालखी मार्ग खडतर असल्यामुळे हा मार्ग सुधारण्याची वारकऱ्यांची मागणी. आषाढी निमित्त वडाळ्याच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अभिषेक होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार अभिषेक.
पालघरमधील वाडा भिवंडी मार्गावर केमिकल टँकर उलटल्यानं अपघात झालाय. टँकरमधून विशिष्ट प्रकारचा धूर निघत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात. चिपळूणच्या सावर्डे परिसरात कंटेनर आणि दुचाकीचा अपघात. मोटारसायकल चालकाचा जागीच मृत्यू. भिवंडीतील वडपे गावाजवळ शिवशाही बसचा अपघात झालाय. नियंत्रण सुटल्यानं बस दुभाजकावर चढल्याची माहिती. ठाण्याच्या शहापूर शहरातील कुमार हॉल परिसरात उभ्या कारला अचानक आग लागली. सुदैवानं घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीत संपूर्ण कार जळून खाक. बीड जिल्ह्यात नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या 17 वर्षीय विद्यार्थिनीचा लैंगिक छळ या प्रकरणी 2 शिक्षकांवर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल. भांडूपमध्ये भूतबाधा झाल्याचं सांगून मोलकरणीच्या 2.5 वर्षाच्या मुलाला चटके देत बेदम मारहाण. या प्रकरणी वैभव कोकरे आणि त्याची पत्नी हर्षदा गुरवला अटक. पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकात पोलिसांकडून सापळा रचत गांजा तस्कराला अटक करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे कारवाईत 6 किलो गांजा जप्त. सोलापुरात रेशन तांदळाच्या काळा बाजारावर पोलिसांची मोठी कारवाई. रामवाडीतील शासकीय गोदामात माल ट्रकमध्ये तांदूळ अनधिकृतपणे भरताना कारवाई. अहिल्यानगरच्या पोखर्डी शिवारातून मिलिटरी इंटेलिजन्सच्या गुप्त माहितीद्वारे 3 बांगलादेशी नागरिकांना अटक. 2 वर्षांपासून बनावट कागदपत्रांच्या आधारे घुसखोरी करून ते राहत होते. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरात 16 वर्षीय बालकाचा मृत्यू. सोलर पॅनल बसवण्याचं काम करत असताना विद्युत तारांचा स्पर्श झाल्यानं घटना. नाशिकमधील येवला तालुक्यात गोरक्षक आणि बजरंग दलाच्या सतर्कतेनं 26 गायींची सुटका. कत्तलीसाठी जात असलेल्या गायींवर पोलिसांच्या मदतीनं कारवाई.